धाराशिव या ठिकाणी साक्षी कांबळे या विद्यार्थिनीने मामाच्या गावी जाऊन एक छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केली होती. त्याच्यानंतर एक महिन्याच्या नंतर हे प्रकरण ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाई केदार यांना समजले. त्याच्यानंतर ते स्वतः बीड या ठिकाणी साक्षी कांबळे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आणि सांगितलं की ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आम्ही आपल्यासोबत आहोत. बीडमधील स्थानिक media, YouTube media, electronic media आणि प्रेस मीडिया या माध्यमातून दीपकभाई केदार यांनी हे प्रकरण उचललं आणि या प्रकरणाला वाचा फुटली. त्याच्यानंतर तपास चालू झाला आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश आंदोलन संघटनेच्या वतीने मी कार्यकर्ते घेऊन या ठिकाणी सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केले. या आंदोलनामध्ये आमची प्रमुख मागणी होती की आरोपीची जी बहीण आहे ही पोलीस दलामध्ये आहे आणि ती आरोपीचं पाठराखण करून ती सुद्धा फोनवर साक्षी कांबळेला दबाव तंत्रामध्ये बोलली होती आणि आरोपीची पाठराखण करीत होती, तिचं निलंबन झालं पाहिजे. आणि आज थेट महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्या महिला पोलीस अधिकाऱ्याची आज निलंबन केलेलं आहे. त्याच्या बातम्या सर्व प्रसारमाध्यम बीडमध्ये लागलेल्या आहेत. ही त्याची बातमी आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या आंदोलनाचा हा विजय आहे आणि इथून पुढचा सुद्धा लढा आम्ही साक्षी कांबळे यांच्या कुटुंबियाच्या सोबत सदैव आहोत. जोपर्यंत हा निकाल लागत नाही, जोपर्यंत या प्रकरणातील सर्व आरोपी अटक होत नाहीत आणि साक्षी कांबळेच्या कुटुंबियांना न्याय भेटत नाही, तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहोत. ऑल इंडिया पॅन्थर सेना समग्र महाराष्ट्रामध्ये काम करते. त्याच अनुषंगाने बीडमध्ये सुद्धा हे प्रकरण आम्ही उचलून त्याला न्यायाच्या दिशेने घेऊन जाण्याचं काम ऑल इंडिया पॅन्थर सेना सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपकभाई केदार, जिल्हा अध्यक्ष नात्याने मी आणि माझी सर्व टीमने केलेलं आहे. आम्ही या कारवाईचं स्वागत करतो. जय भीम.